नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कळंत्रेवाडीत ऊसाचा ट्रेलर पलटी. कळंत्रेवाडी, तालुका कराड गावच्या हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गावर चरेगावहून उंब्रजच्या दिशेने जाणाऱ्या ऊस वाहतुकीच्या ट्रॅक्टरचा पाठीमागील ट्रेलर अचानकपणे पलटी झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या अधिक माहितीनुसार, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंचेचाळीस एफ बावीस त्र्याहत्तर रविवार दिनांक दोन शून्य नऊ रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अचानकपणे पलटी झाला. सदर ट्रेलरच्या लोखंडी डाबरचे वेल्डिंग तुटल्यामुळे ट्रेलर पलटी झाल्याचे चालकाने सांगितले. ट्रेलर पलटी झाल्यामुळे रस्त्यावर उसाच्या कांड्यांचा अक्षरशः खाच पडला होता. परंतु सुदैवाने सदर दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. परिसरात झालेल्या अचानक मोठ्या आवाजामुळे नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली होती. जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरून ट्रेलर तसेच उसाच्या कांड्यांचा ढीग हटवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते. नवसंकेत न्यूजसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.